A K forty one News, आपका हक, हमारा मकसद.
सर, आपण म्हटलं की मालेगावमध्ये आपण अ, बरेचसे वार्डामध्ये कॅन्डिडेट उभे करणार आहेत, तर आपण कुठल्या कुठल्या वार्डात उभे करणार आहेत मालेगावमध्ये और किती कॅन्डिडेट आपण उभे करणार आहेत?
याच्यामध्ये आतापर्यंत जे आहे ना, आमच्याकडे दहा ते अ, बारा पॅनल संदर्भात डिस्कशन झालेलं आहे, पण त्यात काही अजून पक्षांबरोबर वाटाघाटी चालू आहे. त्यामुळे आता बोलणं म्हणजे इमॅच्युअर स्टेज आहे. परंतु असं आहे की बाकीचे अजून मोस्ट ऑफ the वार्डामधनं जे ना आम्हाला प्रपोजल आलेले आहेत, त्या संदर्भात पक्ष चर्चा करत आहे, त्या संदर्भात अलायन्स संदर्भात देखील चर्चा चालू आहे. त्यामुळे एक्झॅक्ट सांगणं नाही, पण अलायन्स जरी झालं आमचं तरी आम्ही जे आहे ना मॅक्सिमम सगळ्या सीट्सवरती लढणार आहोत. त्या पद्धतीने आमच्याकडे प्रपोजल आलेले आहेत. काही ठिकाणी मेरिट नसल्यामुळे आम्ही एखाद दोन सीट आम्ही किंवा वार्ड आम्ही ड्रॉप करू ही शक्यता आहे, पण मोस्ट ऑफ the सगळ्या वॉर्डमध्ये आम्ही लढणार आहोत.
सर, आपण अ, कुठल्या पार्टीशी अलायन्स करणार आहेत?
हे आम्ही समविचारी पक्षांबरोबर चालू आहे आणि राज्यस्तरीय लेवलला ते चालू आहे, कारण सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ ही अठरा ते एकोणीस जिल्ह्यामध्ये काम करते. त्या अनुषंगाने जर आपण बघितलं की मुंबई कॉर्पोरेशन बाकी आहे, पुणे कॉर्पोरेशन आहे, औरंगाबाद आहे, परभणी आहे, नांदेड आहे, अमरावती आहे, इतर अजून काही कॉर्पोरेशन्स आहेत त्याच्या इलेक्शन येणार आहेत. त्या अनुषंगाने आमचं सगळं डिस्कशन चालू आहे. अलायन्स पण त्या हिशोबानेच होणार आहे. शहरा स्तरावरती अजून एवढं डिस्कशन नाही आहे. प्रायमरी काही पक्षांबरोबर बोललेलो आहोत आम्ही, परंतु मोस्ट ऑफ the alliance जे आहे ना ते राज्यस्तरीय लेवलने होणार आहे. मी या संदर्भात अजून आता ठामपणे सांगता येणार नाही, कारण येत्या दहा पंधरा दिवसामध्ये थोडंसं पिक्चर क्लिअर होईल.
कारण काय सर, आत्तापर्यंत कॉर्पोरेशनचे इलेक्शन लागलेलं आहे, आता ग्रामपालिका नगरपालिका अ, याचे इलेक्शन लागलेले आहे, तर आपण अ, ग्रामपालिका नगरपालिकामध्ये पण आपले कॅन्डिडेट उभे करणार आहेत का?
नाही, याच्यामध्ये आम्ही आता नगर परिषद जे आहे, अ, पाच ते सहा नगर परिषदेमध्ये एस डी पी आय contest करत आहे. त्याच्यामध्ये परभणी जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, औरंगाबाद जिल्हा आहे, नंतर जालना आहे आणि अहमदनगर जिल्हा आहे. असे काही जिल्ह्यामध्ये आम्ही नगर परिषद लढवत आहोत आणि येणाऱ्या ग्रामपंचायत इलेक्शन देखील आम्ही लढणार आहोत.
सर, आपण मालेगावमध्ये जर कॅन्डिडेट उभे केले तर आपल्याकडे कोणी असं म्हणजे ठाम चेहरा आहेत का ज्याला तुम्ही मेयर करू शकता किंवा डिप्टी मेयर करू शकता?
आमचा पहिला उद्देश तर असा आहे की चेहऱ्यावरती राजकारण करणारी आमची पार्टी नाही, आमचा पक्ष नाही. आमचं कॅडर बेस्ड पॉलिटिकल पार्टी आहे, आयडिओलॉजिकल आमची आहे, विचारधारा चालणारा पक्ष आहे. त्या अनुषंगाने आमचं प्राधान्य हे राहणार आहे की मालेगाव शहराची जी ओळख आहे ते एक मजदुरांचं शहर म्हणून आहे.
आणि व्यवसाय जे आहे मिल वगैरे या संदर्भात, या संदर्भातला एखादा चेहरा आम्ही समोर आणणार आहोत आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते पुढं पण येईल चेहरा, त्याला आम्ही समोर करणार आहोत मेयरचा चेहरा म्हणून. पण यांची जी ओळख आहे त्यांना आम्ही प्राधान्य देणार आहोत. कारण आता असं आहे की मालेगाव शहरामध्ये गेल्या कित्येक दशकापासून तीन ते चार घराणेशाही आहे, वेगवेगळे पक्ष बदलून ते येतात, पण तीच लोक येतात. आणि आता पण जर तुम्ही बघितलात की आजी असू दे किंवा माजी आमदार असू दे, त्यांच्या सभोवतालची जी लोक आहेत तीच लोक आहेत, बदलून कुणी येत नाहीये. त्यात माजी आमदार आता इलेक्शनमध्ये तुम्ही बघालच की त्यांचे काका, त्यांचे भाऊ, त्यांची आई ह्यांना सगळे ते तिकीट देणार आहेत. तर ही जी काही प्रथा आहे घराणेशाहीची, ज्याच्यामुळे मालेगावचं उद्धार झालाच नाही, इतके दशके त्यांनी सत्तेत राहिलेले आहेत आजी आणि माजी धरून. तुम्ही बघितलं असाल की ना शाळा आहे इथं योग्य पद्धतीने, शिक्षणासंदर्भात काही नाही, आरोग्यासंदर्भात काही नाही, शाळा बंद पाडत चाललेल्या आहेत. आरोग्यासंदर्भात ते तीन हॉस्पिटल होते, एक हॉस्पिटल चालू आहे, शिवाय सर्दीचे आणि खोकल्याचं कोणतंही औषध भेटत नाहीये. दुसरं रोड रस्त्याचं बघितलं तर पूर्ण दुर्दैवी अवस्था आहे की ना फुटपाथ आहे, ना रोड आहे, ना काय आहे, उलटे सुलटे रोड आहेत सगळे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं की जर हेल्थच्या संदर्भात जर थोडं झालं, ड्रेनेजच्या लाईनचे मोठं करप्शन येत आहे. पाचशे करोडचं प्रपोजल आलं होतं, त्या पाचशे करोडमध्ये सगळ्या पक्षाने कट घेऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळं आता मालेगावमध्ये रोड सगळे खोदलेले आहेत, अपघात होत आहेत. ते रोडचं काम कधी पूर्ण होईल याची काही
सर, माझा एक थोडासा अवघड प्रश्न आहे तुमच्याशी. धुळ्याचे जे माजी आमदार आहेत फारुख शाह साहेब, पाच सहा दिवसाआधी त्यांनी सांगितलं मी वीस कॅन्डिडेट मालेगावमध्ये उभे करणार आहे. तर मला मला मनामध्ये एक असं शंका आली की मालेगाव महानगरपालिकेमध्ये असं काय आहे की वेगळ्या वेगळ्या परिस्थितीमध्ये वेगळ्या पार्टीचे लोक आणि वेगळे लोक इथे येऊन मालेगावात येऊन ते कॅन्डिडेट उभे करण्याची म्हणजे हे राखतात, त्यांच्यामध्ये इच्छा आहे, इच्छा आहे.
मला फारुख भाईंना ते म्हणायचं, मला नाही वाटत की ते उभं करतील, कारण त्यांचं जे प्रतिनिधित्व हा नाही, फारुख भाई हे आता सध्या कुठल्या पक्षामध्ये आहेत
वीस सांगितलं त्यांनी, वीस कॅन्डिडेट उभे करणार आहेत म्हणजे चाळीस. नाही, ते पक्षामध्ये होते सर, लेकिन त्यांनी काय सांगितलं की पक्षांनी जर आपल्याला म्हणजे अनुमती नाही दिली तर आपण डायरेक्ट आपल्या हिशोबाने खडे करू.
नाही, त्याच्यामध्ये मला त्यांना तेच म्हणायचं आहे, तुमच्या पक्षाचं प्रतिनिधित्व जे आहे ना इथली इस्लाम पार्टी करते. हे सगळ्यांना माहित आहे की आसिफ शेख यांचे अजितदादांशी कसे नाते रिलेशन आहे, छुपे छुप्या पद्धतीने कसं त्यांचं इंटरनल अलायन्स आहे आणि अजित पवारांसाठी जे काम करण्याचा ठेका जे उचललेलं आहे इथल्या इस्लाम पार्टीच्या आसिफ शेख यांनी उचललेलं आहे. त्यामुळे फारुख साहेबांना इथे येण्याची गरज नाही. त्यांना जे करायचं होतं ना ते इथं ते ऑलरेडी इस्लाम पार्टीच्या नावाने करत करत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की या महानगरपालिकेमध्ये अधिकारी, कॉर्पोरेटर आणि आमदार यांच्या संगनमताने सुव्यवस्थितपणे जितके पैसे सुव्यवस्थितपणे खाता येतात ना सोप्या पद्धतीने, ते दुसरीकडे कुठेही कुठल्याही महानगरपालिकेमध्ये खाता येतात.
म्हणजे आपलं म्हणणं असंच आहे की मालेगावची जे जनता आहे ते फार भोळवट आहे, त्या कोणीही येऊन त्यांना अ, म्हणजे मूर्ख अ, बनवू शकतात आणि आपला ते पक्षाचा आणि त्यांच्या स्वतःचा फायदा ते घेऊ शकतात, असा समजला मला.
भ्रष्टाचार. एक्झॅक्ट नाही, त्याला असं नाही म्हणता येणार. मालेगावची जनता जी आहे ते गरीब आहे, मजदूर आहे आणि याच्यामध्ये जे आहे ना त्यांना नेहमीच त्यांना अपेक्षा भंगवतात, त्यांना नेहमीच स्वप्न दाखवण्यात येतं की असं होईल तसं होईल, बरं स्वप्न पण ते वेगळ्या पद्धतीने दाखवतात आणि त्यांना कमीत कमी माणसाला जगण्यासाठी जे बेसिक गोष्टी असतात, पाणी, रस्ता, शाळा, हे देखील त्यांच्या नशिबी नाही. ही जनता नेहमी अपेक्षा बंद होते. आज ते झाले, ही जनता फार हुशार आहे, परंतु त्यांना प्रॉपर अल्टरनेट असं विकल्प भेटला नव्हता. कारण विकल्प म्हणून जे ना तीन ते चार खानदान वेगवेगळ्या पार्टीने येतो, पण आता एस डी पी आयच्या स्वरूपाने त्यांना एक प्रॉपर विकल्प भेटलेला आहे. मला चांगला रिस्पॉन्स जनतेपासून भेटत आहे. येणाऱ्या काही आगामी वर्षामध्ये महाराष्ट्राच्या याच्यामध्ये मालेगाव महानगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद आमच्या विचारधारेमध्ये आणि आमच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये दिसून येते.
सर, येणाऱ्या व- वेळामध्ये एस डी पी आय मालेगावचे जे अ, लोकसंख्या आहे, जनता आहे, त्यांना काही चांगला मार्ग दाखवू शकतात का?
मार्ग तेच दाखवायचं आम्हाला की राजकारण जे आहे ना आज हे राजकारण तुमच्या घरापर्यंत पोहोचलंय आणि मला ते सांगायचं आहे की आज हे राजकारण डिसाईड करत आहे की तुम्ही काय खाणार, हे राजकारण डिसाईड करत आहे की तुम्ही काय पिणार, हे राजकारण डिसाईड करते की तुम्ही किती मुलं जन्माला घालायची, हे राजकारण डिसाईड करते की तुम्ही कसं घटस्फोट, हे राजकारण डिसाईड करते की तुम्ही मशिदीवरती अजान देऊ शकता का नाही देऊ शकता, हे राजकारण डिसाईड करते की तुम्ही कुराण वाचू शकता का नाही वाचू शकत. आज अमरावतीमध्ये एक इश्यू झालाय की जर तुम्हाला इस्लाम संदर्भात माहिती पाहिजे असेल तर संपर्क साधा. या याच्या याच्यावरून ज्या मुद्द्यावरून तिथल्या राज्यसभा खासदारांनी पूर्ण गदारोळ केलेला आहे. आज इथं बहुतांश मुस्लिम समाज राहतो या याच्यामध्ये. मला तेच म्हणायचं की हे राजकारण ज्यावेळेस तुमचं सगळं डिसाईड करत आहे ना त्यावेळेस प्रत्येक नागरिकांनी सूज ठेवून सुज्ञ बनून जे आहे ना आपला राजकीय प्रतिनिधित्व निवडायला पाहिजे. काही लोकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा उठवत जे ना पाचशे हजार रुपयाची लालच दाखवून आपले पाच वर्ष तुम्ही घाण ठेवू नका या राजकारणासमोर, असं मला या मालेगावकरांना मेसेज द्यायचा आहे. आणि मला वाटतं की मालेगावकर इतक्या वर्षामध्ये हे समजले आहेत, सुज्ञ झाले आहेत की आपला राजकीय पर्याय काय असायला पाहिजे. आतापर्यंत राजकीय त्यांना विकल्प नव्हता, परंतु एस डी पी आयच्या स्वरूपाने त्यांना आता एक राजकीय विकल्प दिसत आहे.
बरं, धन्यवाद साहेब, आम्ही आपला किमती वेळ आम्हाला तुमच्या चॅनलला दिला त्याच्याबद्दल आपला धन्यवाद.
Thank you.